नंदुरबार तालुकाचे, नंदुरबार विधानसभाचे आमदार आहे, त्यांनी असे अगर काय वाक्य वापरलं असेल तर मात्र एकदम चुकीचे आहे का त्यांनी ही काँग्रेसचा लाभ घेतलेला आहे. ते काँग्रेसचे आघाडी सरकारमध्ये होते. त्या आघाडी सरकारमुळे मला वाटतं त्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचारचे आरोपही लागले, त्याच्यावर त्याच्यावर कोर्टाची कारवाई झाली आहे, गायकवाड समिती बसवली गेली. असं असताना मला वाटतं त्यांच्यावरती जे जे आरोप लागले, त्यांनी जे जे कॅश खात्यामध्ये डिपॉझिट केलं असेल, त्यांच्यावर कारवाई सुरू झाली असेल इन्कम टॅक्सची या काय असेल, तर ते लपवण्यासाठी मला वाटतं त्यांनी पक्षांतर केलं होता, ते लप पळून गेले. आम आम्ही आम आमचं मन स्वच्छ आहे म्हणून आम्ही इथं काँग्रेसमध्ये आहोत.
खासदारांनी, ज्या आमदारांनी, विविध पक्षाचे असतील, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले की माझ्यावर चौकशी चालू आहे, ती थांबवण्यासाठी मी भाजपामध्ये प्रवेश केला. सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा भाजप सत्तेवर नव्हती. मी सत्ताधारी पक्षामधून राजीनामा देऊन मी असत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे हे गायकवाड समितीकडे चौकशी चालू आहे म्हणून मी तिकडे गेलो हे सांगणं अत्यंत चुकीचं आहे. लागल्यास तुम्ही सर्वांनी तपासून बघावं आणि आरोप करणाऱ्याने माहिती घेतल्याशिवाय आरोप करू नये. उगीच म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळ्याला, तशा पद्धतीने वागणं त्यांना हे शोभत नाही खासदार म्हणून आणि आमदार म्हणून.